शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी soybean पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपल्या soybean पिकाची पाने पिवळी पडत असतील तर आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. सध्या soybean 25 ते 30 दिवसांचं झालेला आहे, पाऊस चांगला होत आहे आणि सर्व शेतकऱ्यांची एकच समस्या आहे की आमचं soybean पिवळं पडत आहे. हरकत नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, छोटासा व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर माहिती तुम्हाला आवडली तर आमचे व्हिडिओ तुमच्या इतर soybean उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. बघा, soybean पिवळं पडण्याची वेगवेगळी कारणे असू शकतात. पहिलं कारण, जर तुमच्या भागामध्ये पाऊस जास्त झाला असेल, जर तुमच्या प्लॉटमध्ये पाणी जास्त जमा झाला असेल तर मुळी न चालल्यामुळं त्या ठिकाणी soybean पिवळं पडू शकतं. सोयाबीनवरती जर व्हायरसचा प्रकोप असेल तर soybean पिवळं पडू शकतं. वेगवेगळ्या रस शोषक किडींचा प्रॉब्लेम असेल तर soybean पिवळं पडू शकतं. खोडमाशीचा प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी soybean तुमचं पिवळं पडू शकतं. किंवा वेगवेगळ्या अन्नद्रव्याची जर कमतरता असेल, जसं की खास करून जर लोहाची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये तयार झाली तर नक्कीच त्या ठिकाणी शिऱ्या हिरव्या राहतात आणि पान संपूर्ण आपल्याला त्या ठिकाणी पिवळं पडलेलं दिसून येतं. त्यामुळे प्लॉटचं निरीक्षण करा, जाणून घ्या की नेमकं आपल्या प्लॉटमध्ये काय झालेलं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. पहिली उपाययोजना, प्लॉटमधून शक्य तितकं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. जितक्या लवकर तुमच्या प्लॉटमध्ये वापसा येणार आहे तितक्या लवकर तुमच्या प्लॉटची मुळी चालू होणार आहे आणि तुमचं प्लॉट त्या ठिकाणी पुन्हा एकदा हिरवा होणार आहे. सिंपल गोष्ट आहे, जर प्लॉटमध्ये पाणी भरपूर असेल तर मुळी अजिबात चालणार नाही. मुळीद्वारे पाणी तसेच वेगवेगळे अन्नद्रव्ये किंवा ऑक्सिजन तुम्हाला तुमच्या झाडापर्यंत पानांपर्यंत पोहोचवला जाणार नाही आणि परिणामी तुमची पाने त्या ठिकाणी पिवळी पडणार आहेत. म्हणून प्लॉटमधून बाहेर जितकं पाणी निघेल तितका तुम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे आपल्याला काही वर्ण खतं आपल्या शेतामध्ये टाकायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही प्लॉटला काळोखी येण्यासाठी युरियाचा वापर अजिबात करू नका. युरियाऐवजी आपल्याला अमोनियम सल्फेटचा वापर करायचा आहे. किती? जवळजवळ 15 ते 20 किलो अमोनियम सल्फेट. जर तुमच्या प्लॉटमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला जवळजवळ 25 ते 30 किलो अमोनियम सल्फेट सोबत ह्युमिक ऍसिड आपल्याला 200 ग्रॅम IFC कंपनीचं बिग पॉवर मार्केटमध्ये येतं, ते तुम्ही घ्या. सोबतच आपल्याला फेरस सल्फेट 10 किलो हे सर्व एकत्रित करायचं आहे. प्लॉटमध्ये आपल्याला फिरून याचा छिडकाव करायचा आहे, म्हणजे विस्करून टाकायचा आहे आणि मग आपल्या प्लॉटला शक्य झाल्यास वर्ण स्प्रिंकलरनं पाणी द्या किंवा दुसरा एखादा पाऊस झाला तरी ऑटोमॅटिक ती खतं आपल्या प्लॉटला लागू व्हायला सुरू होणार आहेत. आता हे झालं खत टाकण्याबद्दल. तुम्हाला जर soybean पिवळं पडलं आहे आणि त्याच्यासाठी जर फवारणी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही 19 19 19 100 ग्रॅम घेऊ शकता. मायक्रोन्यूट्रन मिक्सचर 20 ग्रॅम घेऊ शकता. अधिक चिलेटेड फेरस 12% मधलं तुम्ही 15 ग्रॅम घेऊ शकता. 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी एकत्रित करायच्या आहेत. त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं एक स्टिकर टाकायचं आहे आणि आपल्या प्लॉटवरती फवारणी घ्यायची आहे. हे प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी म्हणजे एका पंपासाठी आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या soybean पिकामध्ये उपाययोजना केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहेत. याच्याबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा. आमचे अधिकारी डेली तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि सूचना, आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी, सर्व खतं, सर्व औषधं तुम्ही BharatAgri ॲपमधून घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने ऑनलाईन खरेदी करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला यांच्या लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि घर बसल्या खरेदी करा. IFC कंपनीचे किंवा वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळी ब्रँडेड 100% ओरिजिनल खतं या ठिकाणी तुम्हाला भरघोस डिस्काउंट मिळतो, फ्री फास्ट डिलिव्हरी मिळते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, GST बिलसह तुम्हाला प्रॉडक्ट ओरिजिनल असण्याची 100% गॅरंटी मिळते. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.